नमस्कार मी सुजाता सावंत बालपण चॅनल वर तुमचं मनापासून स्वागत आहे हा धडा मराठी बाल भारती ता दुसरी या, या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणनव्वद एकुन या वर्षी प्रकाशित झालं धडा आहे चतुर चिमणी एक होती चिमणी तिला सापडला फुटाना तो सोची घेऊन उडायला लागली फुटा चोची पडला लाकडाच्या पटीत अडकला काही केल्या निघेना तिला दिसला सुतार ती त्याला म्हणाली दादा लाकूड काप फटीतून फुटांना काढ मला नाही वेळ सुतार म्हणाला आणि निघून गेला मग दिसला शिपाई ती शिपाईला म्हणाली शिपाई दादा दादाला शिक्षा कर तो फुटांना काढून येत नाही शिपाई म्हणाला मला नाही वेळ चिमणी म्हणाली लोकांना मदत करणं हे तुझं कामच आहे पण त्यालाच वेळ नाही म्हणतोच शिपाई निघून घ्या मग तिला दिसला फोजदार चिमणी म्हणाली फौजदार दादा शिपायला शिक्षा कर तो मला मदत करत नाही फौजदार म्हणाला मला नाही वेळ इतक्यात हातीवर बसून राजा आला चिमणी त्याला म्हणाली राजा राजा फौजदाराला शिक्षा कर तो फोटांना काढायला मदत करत नाही मी उपाशी आहे राजाने चिमणीच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही पण तिचे बोलणे एका मुंगीने ऐकले मुंगी म्हणाली चिवताई काय ग झालं तू उपाशी का आहेस चिमणी म्हणाली फुटाला बडला लाकडाच्या फटी सुतार काढून देत नाही शिपाई आणि फोजदार मदत करत नाही राजा तर माझ्याकडे लक्षही देत नाही मुंगी म्हणाली असं वय थांब मी तुझं काम करते मुंगी हत्तीच्या कानाशी गेली आणि हळूच म्हणाली चिमणीच्या बोलण्याकडे लक्ष दे असं राजाला सांग हत्ती म्हणाला मी नाही सांगणार जा मुंगी म्हणाली मग मी तुला कानात जाई कडकून चावा घेईन हत्ती घाबर म्हणाला नको नको मुंगी कानात जाऊ नकोस चावा घेऊ नकोस मी मरेन मी राजाला सांगतो मग तो चिमणीच्या बोलण्याकडे लक्ष देईल हत्ती राजाला म्हणा राजा, राजा चिमणीच्या बोलण्याकडे लक्ष दे नाही तर मी रोळेन राजा घाबरला नको नको मी खाली पडेन मी चिमणीचा ऐकतो राजा चिमणीला म्हणा काय ग झालं चिवताई चिमणी म्हणाली माझा फुटाना लाकडाच्या फटीत पडला सुतार काढून देईना शिपाई त्याला शिक्षा करीना फौजदार लक्ष घाली ना त्यांना वेळ नाही राजा मी तर उपाशी आहे राजाने फौजदाराला बोलवले आणि शिपायाला शिक्षा कर असा हुकुम जिला। शिपायाला शिक्षा करायला निघाला शिपाई सुताराकडे गेला त्याला म्हणाला घावतईचा फटीतून काढ नाहीतर तुला शिक्षा करेन सुतार घाबरला त्याने लाकूड कापले फुटाना बाहेर काढला चिमणीला दिला चिमणीने तो चोशीत घेतला अर्धा फोडून मुलीला दिला आणि चिमणी भुरकन उडून गेली